नमस्कार, Anandi Pooja या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच आज देखील एक छान अशी माहिती घेऊन मी आलेली आहे. तर आजची माहिती आहे gurupushyamrita manje kay, यंदाची gurupushyamrita केव्हा आहे. तर यंदा खूप छान असा योग जुळून आलेला आहे. यंदा पौष पौर्णिमा गुरुवारी पंचवीस जानेवारीला आहे. त्या दिवशी gurupushyamrita योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हाच त्याला gurupushyamrita योग असे म्हणतात. म्हणजेच हा योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो असे मानले जाते. या योगात तुम्ही खरेदी, व्यवसाय इत्यादीची सुरुवात करू शकता. ते खूप शुभ मानले जाते. त्या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर पौष पौर्णिमेला gurupushyamrita योगामध्ये कोणते पाच उपाय केले पाहिजेत ज्यामुळे धन आणि सुख संपत्ती वाढेल हे आता आपण पाहूया. पौष पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी gurupushyamrita योग तयार होत आहे. कॅलेंडरच्या नुसार पौर्णिमा चोवीस जानेवारी रोजी रात्री नऊ एकोणपन्नास ते पंचवीस जानेवारी रोजी रात्री अकरा तेवीस पर्यंत आहे. पौष पौर्णिमेच्या दिवशी gurupushyamrita योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृत सिद्धी योग आणि प्रीती योगही तयार होत आहेत. पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस आहे. रवी योग सुका सकाळी सात तेरा ते आठ सोळा पर्यंत आहे. अमृत सिद्धी योग सव्वीस जानेवारी रोजी सकाळी आठ सोळा ते सात बारा पर्यंत आहे आणि प्रीती योग सकाळी सात बत्तीस ते रात्रभर आहे. gurupushyamrita या योगामध्ये तुम्ही लक्ष्मीसह भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधरा स्तोत्राचा पाठ करावा. देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी किंवा कोणताही गोड पदार्थ अर्पण करावा. पण आपण महालक्ष्मीची पूजा करतो तेव्हा महालक्ष्मी देवीला ही खीर खूपच प्रिय आहे. भगवान विष्णूंना पंचामृत, तुळशीचे पाने, गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करावी. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने आपले जीवन धन, संपत्ती, सुख आणि समृद्धीने भरून जाईल अशी देवीला प्रार्थना करावी. gurupushyamrita योगामध्ये सोनं आणि पौष पौर्णिमेला चांदी देखील खरेदी करावी. या योगात सोनं खरेदी केल्यानं जीवनात खूपच आनंद आणि समृद्धी वाढेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सुवर्ण धातूमुळे भाग्यही वाढेल, कारण सोने भगवान बृहस्पतीलाही खूप प्रिय आहे आणि चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे, त्यामुळे तुम्ही चांदी देखील खरेदी करू शकता. तर आता तुम्ही सोने चांदी नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण त्याचबरोबर ही मात्र गोष्ट नक्की खरेदी करा आणि ती देखील तुम्हाला खूप परवडणारी आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर gurupushyamrita योगात हळद खरेदी करा. या योगात हळद करणं खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे तुमचे कार्य यशस्वी होईल. फक्त दहा रुपये किमतीची हळद तुमच्या आयुष्यात खूपच सकारात्मक बदल घडवून आणू शकेल. gurupushyamrita योगामध्ये गुरुग्रहाचा प्रभाव अधिक असतो, त्यामुळे पौष पौर्णिमेला तुम्ही गीता, रामचरितमानस इत्यादी धार्मिक ग्रंथ देखील खरू खरेदी करू शकता. पौष पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करा. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले आणि अक्षता टाकून त्याने चंद्राला अर्घ अर्पण करावं. चंद्रदेवाची पूजा करताना हा एक मंत्र आवर्जून म्हणावा. ओम सो सोमाय नमः. चंद्रबीज मंत्राचा हा जप करावा. काय खरेदी करावे हे आता आपण पाहिले, पण घरच्या घरी काय उपाय करावेत हे देखील पाहूया. या नक्षत्रात तुम्ही पिवळे नीलम धारण करावे की हे खूप उत्तम मानले जाते. या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा किंवा हवन देखील करावे. या दिवशी लोक श्रीयंत्र पूजा किंवा लक्ष्मी पूजा देखील करतात. या दिवशी मंदिरात केळी, पाणी, हरभरा डाळ आणि गूळ हे मंदिरात जाऊन अर्पण करावे. gurupushyamrita योगावर या मंत्राचा जप करावा. ओम री श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः, लक्ष्मी नारायण नमः. पद्मन पद्मे पद्मलक्ष्मी पद्मसंभावे तन्मे भजसी पद्माक्षी येन सौख्य लभम्यहम. तर हे जर मंत्र तुम्हाला येत नसेल तरी ओम नमो भगवते वासुदेवाय हा तुम्ही मंत्र देखील म्हणू शकता, कारण जिथं जिथे विष्णुदेव असतात तिथेच श्री महालक्ष्मी देखील असते. या दिवशी घरामध्ये स्वच्छता करावी, हळदीचं लेपन करावं, त्याचबरोबर देवपूजा करावी. शक्यतो देवांना पिवळी फुले व्हावीत. तर अशा प्रकारे ही गुरुपुष्यामृतची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत. नमस्कार.